जगाचा पोशिंदा बळीराजा नेहमी अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करत असताना वन्य प्राणी यांच्या त्रासाने वैतागला असता महावितरणाच्या हलगर्जीने मेटाकुटीस आल्याचा प्रत्यय PATHROT परिसरातील मौजा सहानपूर शिवारातील शेतकऱ्यांना आला आहे. सिंचनाकरिता वीज पुरवठा होत असलेल्या मेटकर वीज रोहित्राचा केबल जळला असता एक महिन्यापासून रोहित्री बंद असल्याने विहीर आणि कुंपणनलिकेस मुबलक पाणी असूनही पिकांना ओलीत करता येत नसल्याचे शेतकरी सांगत आहे. वरुण राजाने दगा दिल्याने विहिरीवरून पाण्याचा उपसा करून ओलीत करण्याची आशा केली असता केवळ 15 फूट केबल महावितरणने न लावल्याने रोहित्र बंद असल्याने महागडे बियाणे जमिनीतच पडून असल्याने शेतकरी आर्थिक संकटात पडला. महावितरणाच्या PATHROT कार्यालयातील अभियंत्याकडे तक्रार करूनही अभियंता मौदेकर मुख्यालयी हजर राहत नसल्याने तक्रारीची दखल घेतल्या जात नसल्याचे गर्हाणे शेतकऱ्यांनी प्रतिनिधीजवळ मांडले. सोबत भ्रमणध्वनीवर संपर्क केला असता कार्यक्षेत्राबाहेर असल्याचे सांगितले जाते. गजानन मेतकर, निलेश काडमेघ, अरुण पाटोकार, शीला कैकाडे, देवीदास कैकाडे, सुरेंद्र कैकाडे, जनार्दन गबने, नंदकिशोर गावंडे, कुलदीप पटोकार यांच्या शेतातील वीज पुरवठा बंद असल्याने शेतातील विहिरीस मुबलक पाणी असूनही पेरलेल्या शेतात ओलीत करता येत नसल्याने लाखो रुपये खर्चूनही पेरलेल्या कापूस बियाण्याची पुन्हा पेरणी करावी लागणार. काही वीज रोहित्रात फ्यूज नसल्याने थेट केबल जोडून वीज पुरवठा होत आहे. वीज पुरवठ्याचा ताण वाढल्याने फ्यूज नसल्याने वीज रोहित्रावर अतिरिक्त दाब आल्याने केबल आणि रोहित्र पेट घेते. सोबत महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीने वीज रोहित्रातील तेल गळतीनेही रोहित्र वारंवार जळत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. संबंधित अभियंत्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन ताबडतोब दुरुस्ती करून वीज पुरवठा सुरू करण्याची मागणी शेतकरी करीत आहेत. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.